पश्चिम महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ जो शेवटपर्यंत चर्चेत होता उमेदवारी घोषित होण्यासाठी, छत्रपती उदयनराजे भोसले सातारा लोकसभा मतदारसंघामधून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांना टक्कर देत आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे. शिंदे की उदयनराजे?
मला असं वाटतं शिंदे यांना एज आहे, याचं कारण असं की उदयनराजेंची उमेदवारी जी आहे तर भारतीय जनता पक्षच इतका कन्फ्युज्ड होतं, त्याच्यामुळे मतदार मला नाही वाटत फार फार येतात.
ती खूप उशिरा जाहीर. हम्म ओके.
अत्यंत कडव्या संघर्षाचा हा मतदारसंघ आहे.
हम्म
थोड्याशा फरकाने काहीतरी होऊ शकेल.
हम्म
दोन्ही बाजूंनी आपापली ताकद इथे पणाला लावलेली आहे.
ओके.
मोदी नावाची जी काय एक सुप्त प्रवाह आहे, लाट नाही म्हणत मी, सुप्त प्रवाह आहे, तो इथे चालतोय की नाही आपल्याला कळणार आहे.
हम्म हम्म हम्म
मला खरं तर ही चर्चा पुढे नेताना मी थोडं तुम्हाला डेव्हिएट करते.
हम्म
जसं संकेत आपल्याला मतदारसंघ टू मतदारसंघ, माफ करा संकल्प, सगळं गणित समजावून सांगतायत.
संकल्प, हां हां
भारताच्या निवडणुका या यावेळेला किंबहुना सलग तिसऱ्यांदा प्रेसिडेन्शियल स्टाईलनी लढवल्या जात आहेत.
हम्म हम्म
मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्या मतदारसंघांमध्ये मोदी नावाचा प्रवाह असतो की नाही?
हम्म हम्म
मोदींच्या तो समर्थनार्थही असू शकेल, विरोधातही असू शकेल.
हम्म
असे त्यांना कुठे कुठे घटक दिसतात.
ओके.
अभिजित आणि हे दोघंही जण प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास करणारे आहेत.
संकल्प हम्म हम्म
आम्ही पत्रकार आहोत, त्यामुळे त्यांनी या दिशेने जास्त प्रकाश टाकला तर मला असं वाटतं या चर्चेत अजून मजा येईल.
ओके, मग मी त्या दोघांनाही हा प्रश्न विचारते.
दुसरा माझा एकच रायटर आहे, एकच रायडर आहे.
हां हां
पत्रकार म्हणजे पब्लिक असं तुम्ही समजता याबद्दल आभार, पण पत्रकार पब्लिक नसते, त्यामुळे तुम्ही पत्रकार पोल म्हणा ना.
बरं बर, पण काय उदयनराजे की शिंदे? एज कोणाला सांगता नाही.
नाही, मी आधीच सांगितलं, अत्यंत कडव्या संघर्षाचा.
ओके. हां
राजाविरुद्ध प्रजा असा रंग देण्याचा प्रयत्न झाला.
हां
प्रजेच्या बाजूने आम्ही आहोत असा शरद पवारांच्या ग्रुपने तिथे इम्प्रेशन निर्माण केलं.
हम्म
तर प्रजेमध्ये मग जसं मृणाल बोलली, प्रजेमध्ये फॉर मोदी आणि फॉर पवार असे लोक आहेत.
हम्म
तर ही जी प्रजा आहे तेच ठरवतील महाराज की छोटे शिंदे.
बर. हां कोण?
महाराजांना माझ्या हिशोबाने.
ओके.
शशिकांत शिंदे इथं उत्तम आघाडी घेऊन निवडून येतील. त्याचं कारण ना, त्याचं मी कारण सांगतो, म्हणजे साताऱ्या संदर्भात तपशील.
दोन एक. हां हम्म
सातारा मतदारसंघ हा दोन विभागात विभागला जातो, कृष्णेचा दक्षिण काठ आणि कृष्णे कृष्णेचा उत्तर काठ.
हम्म हम्म
दक्षिण काठावर कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण हे तीन मतदारसंघ येतात.
हम्म
तिथं दोन्ही पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब पाटील हे दोन राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तिथला विलासराव उंडाळकरांचा गटानं त्यांना ते शशिकांत शिंदेना पाठिंबा दिला होता.
हम्म
पाटणमध्ये शंभूराज देसाई असले तरी तिथं ते पन्नास एकोण एकोणपन्नास एक्कावन्न पाटणकरांचं त्यांचं असतं.
हम्म
पण ज्यावेळी शंभूराज उमेदवार नसतात त्यावेळी शंभूराजचे समर्थक शरद पवारांच्या बाजूने असतात. त्यामुळे दक्षिण भागातून शशिकांत शिंदेना फार मोठी आघाडी मिळेल.
त्या व्यतिरिक्त उत्तर काठावर गेलं तर उत्तर काठावर कोरेगाव हा मूळचा शशिकांत शिंदेंचाच विधानसभेचा मतदारसंघ आहे.
हम्म
आणि पुन्हा सातारा मतदारसंघ जो आहे त्या सातारा मतदारसंघात जावळी मतदारसंघ विलीन झाला आहे, तिथूनही शशिकांत शिंदे लढत होते.
हम्म हम्म हम्म
आणि तिसरी तिसरा जो मतदारसंघ वाई मतदारसंघ मकरंद पाटलांचा आहे, ते अजित पवारांच्या सोबत असले तरीसुद्धा तिथं तिथले लोक शरद पवारांच्या सोबत आहेत.
हम्म हम्म
आणि उदयनराजेंच्या बाबतीत सांगायचं तर उदयनराजे आतापर्यंत दोन्ही वेळा निवडून आले, ते शरद पवार सोबत होते म्हणून निवडून आले.
म्हणून निवडून आहे.
ते शरद पवारांच्या शिवाय आधी उभे राहिले त्यावेळी पडले होते आणि नंतरही पडले होते.
ओके,
सातारा हा पवारांना मानणारा जिल्हा आहे.
बर, शिंदेसाठी आणखी एक. फक्त मला सांगा, शिंदे की महाराज?
शशिकांत शिंदेंना एज आहे इकडे.
ओके, शिंदे की महाराज?
मलाही व्यक्तिगत वाटतं की शशिकांत शिंदे ॲडव्हान्टेज.
शशिकांत शिंदे नाही, शिंदे.
शशिकांत शिंदे.
ओके, म्हणजे या ठिकाणी या मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे यांच्यासाठी सगळ्यात जास्त मतं जाताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ तर शशिकांत शिंदे आणि छत्रपती उदयनराजे. आता आपल्याकडे जो पोल आहे त्यानुसार तर शशिकांत शिंदे यांनाच आघाडी मिळताना दिसते, छत्रपती उदयनराजे यांना पिछाडी मिळताना दिसते. त्यातलं एक महत्वाचं कारण म्हणजे यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर छत्रपती उदयनराजे भोसले हे निवडणूक लढवत नाहीयेत, हा एक महत्वाचं कारण. आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे त्यांची उमेदवारी जाहीर होण्यामध्ये झालेला गोंधळ आणि उशीर. पुढचा मतदारसंघ, यानंतरचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. इथली इथील निवडणूक आणखीन महत्वाची पश्चिम महाराष्ट्रातली, कारण इथून सुद्धा महाराज पुन्हा एकदा रिंगणामध्ये आहेत. शाहू महाराज छत्रपती हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. काँग्रेसच्या तिकिटावर मी निवडणूक लढेन असं त्यांनी म्हटलं होतं, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडून हा ही सीट ही काँग्रेसला दिली गेली आणि त्यांच्या विरोधात संजय मंडलिक आहेत, शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर, धनुष्यबाण या चिन्हावर ते लढतायत. संजय मंडलिक हे तिथले सध्याचे खासदार आहेत, त्यांनाही तिकीट मिळणार की नाही याबद्दल बरीच शंका होती, मात्र अखेरीस त्यांचं तिकीट जाहीर झालं. त्यामुळे संजय मंडलिक की शाहू महाराज? आधी एक वाक्यात मग मी एक्सप्लेनेशन घेते.
Sanjay Mandlik.
Okay okay
Sanjay Mandlik.
Shahu Maharaj.
okay okay
Shahu Maharaj.
Mandlik.
okay तीन लढत.
लढत.
ओके ओके, म्हणजे किती झाले?
शाहू महाराज.
I think जवळपास दोघां चार, शाहू महाराज चार आणि संजय मंडलिक तीन अशी आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळे शाहू महाराज यांना आघाडी मिळताना दिसते. I think एक नाही, मॅडमनी काहीच सांगितलं नव्हतं,
झालं आणि एक लढत म्हणजे टाय.
एक लढत म्हणाले. ओके, ठीक आहे.
मला असं वाटतं खऱ्या अर्थाने दोन्ही ठिकाणी सातारा आणि कोल्हापुरात लढाई झाली ती प्रजाविरुद्ध राजा, त्यामुळे इथे सुद्धा प्रजेचं प्रतिनिधित्व करणारे संजय मंडलिक निवडून येतील.
हम्म हम्म
त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत.
हम्म
शाहू महाराजांना तिकीट काँग्रेसनी दिलं, त्यामुळे शिवसेना उबाठा गटाचा एक वर्ग नाराज होता. शाहू महाराजांचं वय हे त्यांना प्रचारातही आडवं आलेलं होतं.
हम्म
बंटी पाटील जरी निवडणूक लढवत असले तरी मान गादीला आणि मत मोदीला हा नारा मला सगळीकडे दिसला.
हम्म हम्म हम्म
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चंदगड, राधानगरी आणि कागल याच्या मताधिक्यावर मंडलिक निवडून येतील.
हम्म म्हणजे ग्रामीण भाग जो आहे किंवा दुर्गम भाग आपण म्हणू कोल्हापूरचा मागचा, त्याच्यावर निवडून राहील.
मला मी याच्यामुळे मुळात ॲडव्हान्टेज मंडलिक यांना देईन की इथल्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री जवळपास दोन दिवस तिथे बसून होते.
इन्फ्लुअन्स फार मोठा गोष्टीचा असतो आणि त्याचा प्रभाव शंभर टक्के झाला.
हम्म हम्म
आता मुळात दोन्ही साईडला म्हणजे जसं अभिजित यांनी सांगितलं की सातारा आणि कोल्हापूर, कदाचित मला या निवडणुकीत असं जवळपास दिसून येतं की हे दोन्ही महाराज पडतील आणि जनता ठरवेल की खरे हे महाराजांचं राजकारण विषय संपला पाहिजे.
ओके.
त्यामुळे माझं व्यक्तिगत मत आहे,
आणि हा मुद्दा खूप महत्वाचा होता सागर तुझा, कारण कोल्हापूरला या अगोदर सुद्धा म्हणजे निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी बऱ्याच सभा घेतल्या होत्या, मग विविध योजनांच्या निमित्तानं असतील किंवा इतर काही कारणांच्या निमित्तानं, त्यामुळे त्या सगळ्याचा काय परिणाम होतोय हे या निवडणुकीमध्ये महत्वाचं ठरेल. पण सध्या तरी शाहू महाराज यांच्या गादीला मान मिळताना दिसतोय. पुढचा मतदारसंघ आले आले हातकणंगलेमध्ये अगेन कोल्हापूरचाच भाग आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी, पण सगळे मतदारसंघ कोल्हापूरचे नाहीयेत. शिवसेनेचे धैर्यशील माने तिथले सध्याचे खासदार होते, त्यांच्यावरच पुन्हा विश्वास दाखवण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत ते. आणि सत्यजित सरुडकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं उमेदवारी दिली गेली. पण या निवडणुकीमध्ये एक तिसरा रंग सुद्धा आहे, तो राजू शेट्टी यांचा आहे. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये कोण जिंकणार?
मला धैर्यशील माने जिंकतील असं वाटतं.
धैर्यशील माने.
मला पण धैर्यशील माने वाटतात, पण ही केवळ तिरंगी लढत नाही.
वाट हम्म
या इथल्या लढतीला अनेक रंग आहेत, त्याची आपण नंतर चर्चा करू.
ओके. बाण धैर्यशील.
सत्यजित पाटील फार मोठ्या फरकाने निवडून येतील.
अरे वा, तीन एक, तीन दोन,
सत्यजित पाटील.
मलाही व्यक्तिगत वाटतं की उबाठाचे सत्यजित सरुडकर इथे चांगल्या मताधिक्याने जिंकून येतील.
तीन चार.
सत्यजित आबा सरुडकर चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
ओके, म्हणजे सत्यजित सरुडकर यांच्यासाठी इथे सगळ्यात जास्त मतं दिसतात धैर्यशील माने यांच्यापेक्षा, त्यामुळे धैर्यशील माने यांना पिछाडी आणि सत्यजित सरुडकर यांना आघाडी मिळताना दिसते. अगदी थोडक्यामध्ये का?
मला असं वाटतं धैर्यशील माने यांनी खरं म्हटलं तर खूप चांगल्या पद्धतीने कॅम्पेन केलं होतं आणि त्याचा फायदा त्यांना होईल.
हम्म आणि वेळ पण चांगला मिळाला होता.
वेळ पण त्यांना चांगला मिळाला.
ओके. हम्म
ही लढत मुख्यमंत्र्यांनी अत्यंत प्रतिष्ठेची लढत केली.
हम्म ओके.
धैर्यशील माने हे शिंदे गटाचा एक अर्बन चेहरा होते.
ओके.
त्यांना जेव्हा उमेदवारी देऊ नये असं भाजपकडनं सांगितलं गेलं की ते निवडून येऊ शकत नाहीत, त्यावेळेला शिंदे यांनी त्यांची असली नसलेली सगळी ताकद तिथे लावली.
हां हम्म
दुसरं असं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी पश्चिम महाराष्ट्रात जे काय घोळ केले, मी संजय राऊतांनी म्हणेन की सांगलीमध्ये त्यांनी जो काय परस्पर उमेदवार घोषित केला, हातकणंगलेची वाट पाहिली नाही, तसाच इथे राजू शेट्टींबाबतही घोळ झाला.
हम्म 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 हम्म
राजू शेट्टी अजून किती मतं घेऊ शकतात, त्यांची विश्वासार्हता किती आहे, अर्ब म्हणजे शेतकऱ्यांच्या क्रायसिसमध्ये शेतकऱ्यांना किती मतं त्यांना द्यावीशी वाटतायत, याच्यावर जी काय लढत होईल त्याचा लाभ धैर्यशील मानेंना होईल आणि धैर्यशील माने जिंकतील असं मला इथे बसून वाटतंय.
हम्म हम्म ओके. <laughs> पुढचा मतदारसंघ बघूयात. मी येते पुढच्या मतदारसंघानंतर.